गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी तीन सुटला आणि तीन मध्ये सहा गाड्यांचा रणा संग्राम चालू आहे. हे गाड्या पळतोय आणि मध्ये शॉर्ट गन पळतोय. ज्या बैलानं इतिहास करून ठेवलाय, बिनजोडची शर्यत गाजवली आणि मैदान गाजवतोय असा साज भुंगाडॉन आणि मेहरबान. आहा, बघा धक्का कसा दिलाय.
बघा.
उचला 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 उचला.
Hello hello hello
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले, गिराईक आले.
हॅलो
अँब्युलन्स वाले दाना आहेत का व्यवस्थित? का पाहिजे गाडी? आहेत ना? हा, त्यात वाचले.
या ठिकाणी आजच्या मैदानासाठी वेळात वेळ काढून बारामती तालुका बैलगाडी संघटनेचे विद्यमान अध्यक्ष मार्गदर्शक आदरणीय पैलवान आबासाहेब मदने निरा वागजकर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती आहे की आपण व्यासपीठावर जायचे. चंदूभाऊ सन्मान करून घ्यायचा आहे. अध्यक्ष बारामती तालुका बैलगाडी शर्यत संघटना
मुरलाप्पा निकाल सांगा. सोनू
अमोल कारंडे महिम यांच्याकडून या ठिकाणी नाना आपल्याला दोनशे रुपयाचा इनाम आहे. नाना आपलं बक्षीस घेऊन जायचं आहे.
अँब्युलन्स वाले, अँब्युलन्स वाले कुठं आहे?
बापू तांबा
अँब्युलन्स बघा कुठं आहे. अँब्युलन्स वाले येऊ द्या, गाडी आत येऊ द्या. आणि बघणार आणि लक्षात घ्या, आयोजकाने अँब्युलन्स ठेवली म्हणल्यावर तुम्हाला वाटत असेल खर्च तुम्हाला करायला लागेल, परंतु तसं काय नाही.
नंबर डेकर मिथून आपण स्टेजवर या.
झालंय काय? मला वाटलं अँब्युलन्स इकडे आहे का काय. बघा शेवटी कुणाला कुणाचं घेणं नाही देणं नाही. माणूस तिकडे मरणाच्या दानात पडला तरी माणसं म्हणतात इकडं स्क्रीन बंद पडली आहे, ती लावा.
सेमी फायनल चार राऊंड घ्या बापू.
अँब्युलन्स वाले आवाज येतोय का आपल्याला? हो घ्या त्यांना उचलून बाजूला घ्या. इकडे डाव्या साईडला अँब्युलन्स आहे बघा, तिकडे जाऊ द्या त्यांना. हा वळवा बापू, चार वळवा बापू, सेमी चार वळवा.
hello hello.
Phaltan तालुका, बारामती तालुका.